संतोष देशमुख हत्याकांडमध्ये अजूनही एक आरोपी फरार आहे, Krishna Andhale, जो एक सराईत गुन्हेगार संतोष देशमुख हत्याकांडमध्ये सहभागी झाला आणि अजूनही तो फरार आहे. असं म्हटलं जातं त्याच्या निकटवर्तीयांकडनं की Krishna Andhale हा खूप निगरगट्ट मनाचा आहे. तो ज्यावेळेस फरार असतो तो कुणाशीही नातेवाईकांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत नाही. याशिवाय तो चहा, बिस्किट, पाणी खाऊनही दिवसभर राहू शकतो, उपाशी अर्धपोटी. त्याची ही वेगळी क्षमता आहे. आणि याशिवाय जे डोंगरी भाग असतात, जे लांबच्या लांब डोंगर असतात, तिथंही तो राहू शकतो. त्यामुळे तो अजूनही फरार आहे. सीआयडीने त्याचे सगळे जे बँक अकाउंट आहे ते फ्रीज केले आहे, परंतु तरीही त्याच्या गरजा कमी आहेत. याशिवाय तो वेषांतर करण्यामध्येही माहीर आहे. माझा अंदाज आहे Krishna Andhale हा कुंभमेळ्यामध्ये सहभागी झाला असेल आणि तिथंच तो लपला असेल. तो अनेकांचं मत आहे सोशल मीडियावर की तो पुणे शहरातच कुठेतरी अवतीभोवती लपला असेल आणि काहीतरी छाटछूट लेबर काम करून स्वतःची दैनंदिन गरजा भागवत असेल. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करा.